कालची बीडमधील घटना हृदयाला धक्का पोहोचवणारी घटना. आरोपी अभिषेक कदम या मुलानं एका मुलीची छेडछाड केली आणि या छेडछाडीला कंटाळून त्या मुलीने आत्महत्या केली. हे प्रकरण नुकतंच घडलं. हे महाराष्ट्रात गाजलेलं प्रकरण आणि या प्रकरणानंतर मुलीची आई एकनाथ शिंदेंना पत्र लिहिते. पत्रामध्ये ती एकनाथ शिंदे साहेबांना काय म्हणते एकदा बघाच. साहेब, मी तुमची लाडकी बहीण. आपण मुख्यमंत्री असताना आमच्यासारख्या अगणित बहिणीला भावाचा बंध मिळाला. आपण उपमुख्यमंत्री आहात, मात्र माझ्यासाठी तुम्हीच लाडक्या बहिणीचे लाडके मुख्यमंत्री आहात. माझी मुलगी साक्षी, तिला हवाई सुंदरी व्हायचं होतं, मात्र एका क्षणात ती नाहीशी झाली. काही मुलांनी तिची छेड काढली आणि साहेब, तुमच्या लाडक्या बहिणीच्या मुलीनं गळफास घेऊन जीवन संपवलं. तुमची भाची साक्षी या जगात परत येणार नाही, मात्र त्या क्रूर नराधमांना शिक्षा झालीच पाहिजे. या संदर्भात धाराशिव सिटी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद आहे. तुम्हीच आम्हाला न्याय देऊ शकता यावर माझी खात्री आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी चुकीचं काम केलं. पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील राठोडांनी कसलाही जबाब घेतला नाही. उलट आम्हाला अपमानित केलं. तासनतास कार्यालयाबाहेर बसवून ठेवलं. आरोपीची बहीण पोलीस दलात कार्यरत असल्यानं आम्हाला कसलीही मदत होत नाहीये. मुलीची छेडछाड करणाऱ्या मुलाच्या मोबाईलमधील चॅटिंग पोलिसांनी अद्याप उघड केलेली नाही. KSK महाविद्यालयातील इतर दोन मुलींनी देखील छेडछाडीला कंटाळून आत्महत्या केली आहे साहेब. आरोपी मुलाचे बीड शहरातील गुंडांशी संबंध असल्यानं कोणताही पालक या गुंडांची दहशत पाहता तुम्ही कोणाला न्याय मागायचा हा प्रश्न आहे. साहेब, आपण मुख्यमंत्री किंवा गृहमंत्री असता तर गुंडांचा खात्मा करून आम्हाला न्याय दिला असता. आताही केवळ तुमच्याकडूनच आम्हाला न्यायाची आस आहे. आपण आम्हाला न्याय देऊन गुंडांना शिक्षा द्याल एवढीच अपेक्षा आम्ही करतो.
12 मुलं असतील बहुतेक, ह्याच्याच मित्रातले टोळीच.